हे कोणचं कळसू आहे चालला काळ लोक पा मोकार काळ लोक चालला कळसुबाईवर घाट चढता, त्यांच्या बरोबर आम्ही चढतो. मित्र, बाहेर जाम पाणी चालू आहे, थंडी गारठा. आता इकडंच नाश्ता करून घ्यायचा विचार दिसत, म्हणजे जरा गारठा तरी उडेल. लय वारण पाणी चालू आहे बाहेर. लवकरच 4 वाजताच उठले पब्लिक एवढी गँग. आंघोळ बिंघोळ करून डोका वाळ येतो. कुठं राज?
कळसुबाई.
कळसुबाईला गुढे तूही सावरले का? इकडे तर जाम मेकअप आहे, लिपस्टिक बिस्टिक घाटला विटला गळ्यात. आवरलाय का त्या एवढ्यांच्या?
हा, मम्मी आंघोळ करायची.
मग जायचं का? दारी तर बराच अंधार आहे अजून, अंधारातच जायचं का? शिडीनाला गर्दी होते ना, लवकरच जाऊ. नमस्कार मित्रांनो, तर आज चालू कळसुबाईच्या घाटाला वर. तर महाराष्ट्रात सगळ्यात उंच शिखर म्हणजे कळसुबाईचं आहे. ही पाग्यांग चष्मा बिस्म घालून मोकार फॅशन बाज, आणि तिकडे जाऊन त्यांची कशी हालत होणार आहे चढताना ते दाखवतोच.
मी जाऊन यायला माझी नाही म्हणत.
बारकी सांगते मी जाऊन यायला मागच्या वर्षी. चला मग बसतो गाडीवर, डळतो आता. चला मग बाय करा. तर मित्रांनो, पोचलो इकडं पायथ्याशी. चालू वर आता चढत. पिशा बिशा घेतल्या डोक्याला गुतवायले. पाण्यानं बराच भिजलो, वल्ला झालो डायरेक्ट. बरोबर, चला.
आता ते पिशी उडून जाईल.
पिशी चांगली घालून घे डोक्यात. पहा, अजून दुकानवाले येईल नाही. आम्हीच लवकर आलो, लवकरच. गर्दी लय राहते त्याच्यामुळे ना पोरा बिरा वर राखणार नाही शिड्यांतून, त्याच्यामुळे ना. आणि वळणलं पाणी अजून बराच आहे पाठीमागं, तर वळांतून लय अवघड परिस्थितीत आलो. ए, इकडून चाल रे, तिकडे सटकल, इकडून चाल. हे आता लय अवघड चिडचिड आहे. सुरुवातीच्या पायऱ्या लागल्या आता स्टार्टिंगच्या. बऱ्याच उंच शिड्या, शिड्या म्हणजे पायऱ्या. चला चालतो. सुरुवातीलाच फार उराव जसं या पाखरा बिकरा मस्त बापता. काय मग आता पाऊस आम्हाला साथ देतो का नाही? पावसानं जर आमची बेदम धुलाई केली तर आमची चांगलीच साथ निघल मग.
आत्ताच येऊन गेले गँग. ओम्या, हळूहळू चाल रे, आम्हाला येऊ दे परा. येऊ लो सांग, पुरा कणकणा निघलाय वर. पाया पडा. इकडं खालच्या गडावर आलो हा. पाया पडतो हा. मग पुढचे प्रवासाला सुरू करतो, प्रवास पुढचा. चला, पाया पडून घ्या. जाम वळू आता. जरासा अवघड रस्ता आहे. पुढं तर लय चिकदाळ वाटत आहे. पुरी यांगून चालता का या साईडनं? का जाता येईल? लय चोपडा वाटत, लय चोपडा चिकदाळ वाटत आहे. हळूहळू पाय ठेवीत चला, हा. कारण चोपडा झालाय. ए, आले का तू? गँग आता येऊन जाणार आहे पण पाण्यात. कुठं चहाची टपरी भेटले तर चहा बिया प्यायला लागेल जरा. एवढा जराशी गरम आहे, 5-10 मिनटं. हा, पाणी जंक्शन चालू आहे. घरी येऊन निघलो तवा नव्हता एवढा. ए, हळू ग. चांगलं चांगलं पाहून चांगला हळू पाय ठेवायचा. आता पडली असती ना. ते अंगून पा बरं, जसं घोडं बैल चालत गेलं असं पाय अटकावीत निघून जायला एवढं चिकदाळ. ते पाणी पाण्यातूनच चालत दगडाने, कारण इकडून जाम सटकून पडायची संभावना आहे. अगं, हात खालती किती भिजून जाशील. गाबड तर आपले पुढे सणसणा निघून जाते. पुरी, हळूहळू खाली पाय पाहत. हा? आताच एक तिसरे का दुसरे टप्प्यावर आलो खालून वर. अजून बराच वर जायचं आहे, वर पाच दुकाट वळ तर पार दणदणा वाजता. चला आता वरचे टप्प्यावर कुठं हॉटेलला भेटले तिथं जरासा चहा नाश्ता करतो. काय गँग तर आमच्या आंधी जायला होती, फिरली मागे. आम्हाला वाटलं आम्हीच लवकर आलो काय. काय झाला? चष्मा पाडला आणि ते काल खिशात घेऊन यायचा, तिकीट ठेवायचा ना खालीच. चला, उरकला पाहिजे. मीच मागं राहिलो काय? कुणी बांधार झाला?
चांगला तलाव झालाय ना काय. खुरासनी खुरासनी बुडून गेले. माही जर तर फार बुडून निघायची घुसतो तसंच. चला. आर, लय पाणी आलंय कुठंतरी रे. आता काय कुठंतरी लपत काचा. अशा नाही भिजलो न तशा नाही भिजलो, काय लपाय नाही. आणि आता येऊ वरून दुसरा टप्पा आहे. वर एक शेवटचा टप्पा राहील आणि डायरेक्ट मंदिर म्हणल्यावर अजून बराच जागा उराव चढायचं आहे बराच. वर तर काय दिसत नाही एवढा. वळ पहा ना, वळ आहे काय एवढं स्पष्ट दिसतं नाही. हा पोरांचं म्हणणं आहे आता थोडा आहे ना, सकाळपासून काय खाऊन नाही येईल, थोडा नाश्ता चिया बिया, मग पुढच्या मार्गाला जाऊ. यंदा काय माकडा दिसताच नाही, मग पाण्यानं येऊल्या का काय? काय प्यायचं चिया? ए? मग गोड दमलं का नाही?
दमलं.
दमलं तुझं रे? दमलं तुझी पक्की हाऊस होते. मला एकही वर्षी नेता नाही. मम्मीचं दमलं का नाही विचार ना गोड.
ना मम्मी, तुझं दमलं का?
मम्मी का बोलणारच नाही, ती सकाळची सांगतील. बरेच वरत निम्मे भागात चढून आलो, अजून निम्मा भाग वर चढायचा राहिलाय. तो पाण्याचा जोरदार कर आहे. आत्ता मजा आले, आत्ता गुडघं मेटा टेकायला लागल्या. सगळी गँग दमले आता. सगळं उराव चढ आलंय.
माझी जिरली आता. आता तर राहून देतात नाही टपली.
कुकिलर जोडीदार.
मी चासाची.
चास
आमचा व्हिडिओ घ्या नी.
लय लांब आलं रे मग चासवर.
अशा प्रकारे आमची जिरली.
हा जिरली, चांगली जिरली का? चला मग. तर शिड्यांची सुरुवात झाली आता. गाबडू पाकडवर गेलाय, दुखतात दिसत पण नाही. गेला वर निघून.
अरे तू माग बॅग
पुरे धरून चाल का वल्ल्या शिड्या.
तू माक बॅग दिली माकडं देऊन टाकेल बरं. त्याला सांगल वर आलो.
पहिलं जुन्या पायऱ्या कट करून टाकल्या ना जुन्या नव्या जोडीला. आता धरून या आलंय वाल्लाय. बायान वातावरण आहे माग. मित्रांनो, खाली काहीच दिसत नाही, ढगात आलो वर. ढग चढून आलो. वळांचा आवाज तर बराच येतो. पोरा डायरेक्ट वर गेली. यंदा कुठं माकडा नाही ते आढळता, मग येऊन कपारीतून लपल्या का काय झाल्या.
जाम दमलो. बायकोचा दम झाला चालून, आता पिशी माग देते. चल खाली बिलकुल काय दिसत नाही. हा. तर हो, कळसुबाईचं शिखर म्हणजे आहे ना सह्याद्रीच्या पर्वतरांगा सांगताना ते तेच ठिकाण आहे मेन. तर मला बरेच कमेंटमध्ये विचारता का भाऊ दादा तू कुठं राहतो, नेमका गाव कोणचा? तर मी राहतो कळसुबाईच्या शिखराचे पायथ्याला निनावी गाव म्हणून आहे. आमचा डोंगर म्हणजे आपला डोंगर निनावीचा आणि कळसुबाई शिखर ही पूर्ण सह्याद्रीची पर्वतरांग आहे. तर मी नशीब समजतो मावाला का सह्याद्रीच्या पर्वतरांगाचे कडे कापरल्या जन्माला आलो म्हणून. मोबाईल पाण्याने भिजल्यामुळे ना स्पष्ट नाही दिसत. चला थोडा वेळ बंद करूत, लय पाणी आलंय. आवडं तांबूर राहिले ते सांग पापा, आम्ही खेकडे धरल्या दाखवायसाठी बा. कलर पहा, काळी कवटी, लाल कवटी. चला सोडा ना, चला वर. अजून बरेच आता शिड्या, दोन चार शिड्या लागणार वर राव डायरेक्ट. चला द्या सोडून. सोडल्या का? जगू द्या मोठाल्या होऊ द्याच. चला पुढे. एक शूटिंग आहे. हा लाल कवटीन डवळ शिंगड. चला आता माझी शूटिंग बंद करतो, लय झाली. कारण आहे ना वॉटरप्रूफ फोन नाही आपला. चला रे चढावर अरे आता मी सरकलो तू. चला बंद करीतो आता. तर मित्रांनो शूटिंग काढणार नव्हतो पण आता दृश्यच असं राहते, काढल्याशिवाय राहतच नाही. ते गिरंद्या काल खिशात घ्या. आता आपण देवाला आलो ना, ही येडे ना पोराचं म्हणणं घरी फाळा घेऊ. बारीक कलर भाजा धबधबा पहा आणि शिरेल या इकडून पहा फुला एकदम सुपर. बाकीच पब्लिक देवदर्शन करून आले, अजून आम्ही खाली चा.
चला चला चला, काही नाही, चला जवळ आले, चला.
हा चला जवळ आलो का आता? हा कुठं मेटा गुडघ्या तरी ऊन नाही म्हणून उन्हात एवढा काय वळून जातं आणि वैतागून जातं ना. ते एक परीचं पाणी भरा, हळूहळू चला रे. त्या पाण्यातून एकदम कठीण रस्त्याने एकदम भयान थंडीगार हवा आणि हे खाली तर बिलकुल काही दिसत नाही, एकदम डेंजर, एकदम खतरनाक.
मित्र, जर उन्हात जर आलो ना, थकलो ना, तर इकडे जबरदस्त जिरा बनवलाय. हा पा जिरा, पाणी प्यायला. चला, पोरा गेली. पोरा तर आम्हाला आवडतच नाही. पोरा झटापट पळून निघून जाता. वाव, एकदम ब्युटिफुल नजारा.
ते तिकडून पप्पांची आणि येऊ राहिली आहे.
इकडे मागून राहील ना, बसून काढ ना, एवढा बेत.
ब्रल मध्ये काढ. मागचा ब्रल काढ.
ही जबरदस्त अख्ख्यात उंच शिडी आहे. बरेच हाईट आहे, जागेवर हाईट आहे. पा, डायरेक्ट निपराळ आहे, म्हणजे डायरेक्ट निपराळ आहे. पाणी डोकात आहे, जाग्यावर काट्यावर शिडी. गाबडा गेलीवर अजून बरेच शिडी आहे उंच. चला, जातो पुढं आता. कुठवर गेली गँग? पोरं येऊ दे रे आम्हाला. नजारा, नजारा खाली तर बिलकुल काहीच दिसत नाही. थोडं राहिलं आता वर धबधबा बा. पोरा तर दरवेळेस पुढंच राहता, आम्हाला तर काय पुढेच नाही निघून देता. पुरी धप्पा धप पळता. गावड तर येऊन गेले. परत एकदा कुठंतरी चहा प्यायला लागेल. गावडीला उचलून आणला, जाम दमलो. ते पाय येऊले बरं तरी शिकुटी पेटवले, शेकाय लावले. जाम ए वय मध्ये बस. चहा, चहा, चार चहा सांगला. मित्रांनो, चहा प्यायचा का? हा, पावडं गरम गरम आहे, चाय गरम गरम पितो आता तिडं. पोरा तर डायरेक्ट येऊनच गेल्या. त्यांना तिडं चहा प्यायला लावतो. जाम येवलो, जाम गारटलो. वेळ पा, वेळ आहे. थोडं राहिलंय वर चढायचा. पोरं येवली आहे, इकडून येऊ राहिले. थोडं राहिलंय आता जवळ, एवढा अंतर नाही आता. इकडून पोरं तर आलंय, पण मग घरवाले अजून पाठीमागच आहे कुठं. गाबड जाम येवले, इकडं शेकाय बसवले.
हा.
आता आलो या, आता काय करायचं? हा ना, पोरांना लागला पाणी पावसात घरी उठव. येऊन गेल्या घरी, पाणी उघडा होता. मित्रांनो, आलो इडवर, फार जाम येऊन गेलो इथून.
इकडे कसे?
त्याच्यात नारळ.
नारळ इकडे फोडू. होय, होते दर्शन.
वटी भरा ना ते.
मग घे ना काढून. पटकन आवर जरासे, पोर येऊन गेले. ए धर. मोबाईल मध्ये घेऊन जाय मस्त. काढ.
थांब रे.
कळसुबाईचे गडाव आलो हा. वरून जाऊन आलो. मग सकाळी एवढा धुक्का होता ना, दाखवायसारखाच नव्हता, म्हणजे इकडं दिसतच नव्हता अजिबात. तर असा कळसुबाईचा नॅचरल गड आहे, एकदम भारी. खाली अजून धुक्काच आहे,
चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ना सबस्क्राईब नक्की करा.
स्पष्ट दिसतच नाही. हा, या इकडून पहा धबधबा, एकदम जबरदस्त नॅचरल. मित्रांनो, कसं काय, तुम्ही कधी कळसुबाईला आले असतील तर कळवा कमेंटमध्ये.